आजकालचं सोशल मीडियाचं युग आहे, त्यामुळे यामध्ये अनेक तरुण तरुणी फसत असतात. असंच काहीसं घडलेलं आहे गंगाखेड तालुक्यातील धारासूर शिवारातील ही घटना आहे. दुपारच्या तीन वाजता अचानक एकाच कुटुंबातील तिघांनी रेल्वेखाली जाऊन आपली जीवनयात्रा संपवली. असं काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत आणि यापासून काहीतरी तुम्ही बोध घेतला पाहिजे. या घटनेत मसनाजी सुभाषराव तुडमे हे सत्तेचाळीस वर्षीय शिक्षक, त्यांची पत्नी बेचाळीस वर्षीय रंजना मसनाजी तुडमे व वीस वर्षीय मुलगी अंजली मसनाजी तुडमे या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुपारी तीन वाजता ही घटना घडली. तुडमे हे गंगाखेड शहरातील ममता माध्यमिक विद्यालयात शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते अहमदपूर तालुक्यातील किन्नीकुद्दी येथील रहिवासी होते. गुरुवारी दुपारी अचानक ही घडले घटना घडल्यानंतर त्यांची धड आणि शिर वेगवेगळे झाल्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. पोलीस तपासात ही घटना कशामुळे घडली हे उघडकीस आलेलं आहे. या घटनेतील मयत वीस वर्षीय मुलगी अंजली हिला माझ्यासोबत लग्न कर, अन्यथा तुझ्यासोबतचे असलेले व्हिडिओ फोटोज व्हायरल करू अशी ब्लॅकमेलिंगची धमकी देण्यात आली होती. आता यामध्ये जो नराधम आहे, शिवम नावाचा जो व्यक्ती आहे, त्यांनी त्याच्याकडे या मुलीचे फोटोज व्हिडिओज होते, त्यामुळे तो सतत धमकी द्यायचा, ब्लॅकमेलिंग करत होता. फोटो व्हायरल करू अशी ब्लॅकमेलिंगची धमकीसुद्धा त्याने या अगोदर बऱ्याच वेळा दिली होती. त्यामुळे बदनामीपेक्षा या शिक्षकी कुटुंबाने मृत्यूला कवटाळल्याचे या घटनेतून उघडकीस आलेले आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ही घटना घडली होती. घटना घडल्यानंतर सहाय्यक निरीक्षक सुनील इंगळे यांनी तपासाला सुरुवात केली. तेव्हा एका सी डी आरवरून पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी शिवम नारायण राऊत, तो राहणार परभणीचा होता, या युवकाला तपासासाठी बोलवले. तेव्हा त्याच्या चौकशीतून संबंधित मुलीस व त्याच्या कुटुंबाला ब्लॅकमेलिंग केल्याचे उघडकीस आले. तर अशी ही घटना घडली होती. गंगाखेड तालुक्यातील धारासूर शिवारातील ही घटना गुरुवारी दुपारच्या तीन वाजता अचानक एकाच कुटुंबातील तिघांनी रेल्वेखाली जाऊन आपली जीवनयात्रा संपवली. मालगाडी आली आणि त्यांच्या अंगावरून गेली आणि सगळीकडेच खळबळ उडाली होती. मग पोलिसांसमोर एकच आव्हान होतं की या संपूर्ण प्रकरणाला जबाबदार कोण आहे. मग ते फोटोज समोर आले, व्हिडिओज समोर आले. जो शिवम नावाचा व्यक्ती होता तो ब्लॅकमेलिंग करत होता आणि त्या भीतीपोटी की आपली इज्जत बदनामी होऊ शकते आणि त्यानंतर या शिक्षकी कुटुंबाने मृत्यूला कवटाळले आहे. तर अशी घटना घडली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.